Avenue lights, Gadhinglaj.
Gadhinglaj Ajara Chandgad तालुक्यामध्ये प्रथमच अव्हेन्यू लाईट्स घेऊन येत आहे सर्व प्रकारचे ब्रँडेड कंपन्यांचे सजावट lights, study lights, standing lights, सर्व प्रकारचे लाईट्स, झुंबर्स,
Mirror lights, halogen, lamp watch, wall hanging lights,
root hanging lights,
vertical artificial gardens,
decoration creepers and bunches,
neon lights, उत्तम प्रकारचे व दर्जेदार लाईट्स मिळण्याचे गडहिंग्लज, चंदगड व आजरा तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण.
bed runners. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता आर्य अभिषेक प्लाझा, किरण हाईट्स समोर, भडगाव रोड, गडहिंग्लज.
आमचा पत्ता आर्या अभिषेक प्लाझा, किरण हाईट समोर, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
शिवजयंती नुसती उत्सव म्हणून साजरी करायची नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आत्मसात करणेच म्हणजे ही छत्रपती शिवाजी महाराजांची खरी शिवजयंती आहे. जय श्रीराम.
शिवजयंती गडहिंग्लजमध्ये साजरी होत आहे. विविध शाळा, कॉलेजेस आणि सजवलेले रथ, शिवचरित्रातील विविध प्रसंग, शौर्यगाथा इथं आता लोकांसमोर सादर केलेली आहे. आमदार हसन मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते आमच्या या शोभायात्रेचं उद्घाटन झालं असून अगदी उत्साहानं आणि लहान तरुण शिवप्रेमी अगदी आनंदाने उत्साहाने यात सहभागी आहेत.
आपल्या महाराज राजाची जयंती आहे. 395च्या जयंतीनिमित्त मी सगळ्या गडहिंग्लजकरांना शुभेच्छा देते.
395व्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आज गडहिंग्लज शहरामध्ये अति भव्य स्वरूपामध्ये सर्व धर्मीय आणि सर्व पक्षीय मिरवणूक काढलेली आहे आणि या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जयंतीच्या निमित्ताने सर्व तमाम गडहिंग्लजकरांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.
सर्वोदय विवेक जीवन विद्या पब्लिक स्कूलतर्फे खूप छान असा एक चित्ररथ आम्ही तयार केलेला आहे. सर्वांनी मिरवणुकीत सहभागी होऊन आनंद लुटावा ही विनंती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त गडहिंग्लज शहरामध्ये सर्व पक्षाच्या आणि सर्व धर्मीयांच्या वतीनं हजारोंच्या संख्येनं मोठी आज शिवजयंती साजरी करण्यात आली. ही गडहिंग्लजची शांततेची परंपरा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी तर जपलीच आहे, पण गडहिंग्लजकरांनी देखील ही अतिशय चांगल्या पद्धतीने जपली आणि या शिवाजी महाराजांच्या खरे विचाराचे पाईक म्हणून या कागलच्या विद्यमान आमदार आणि महाराष्ट्राचे जे मंत्री आदरणीय हसन मुश्रीफ साहेब यांनी शिवाजी महाराजांच्या सर्व विचारांची जपवणूक करत आजपर्यंत समाजाची सेवा केली. त्याबद्दल मी गडहिंग्लजकरांना राष्ट्रवादीच्या वतीनं आणि आमदार हसन मुश्रीफ साहेबांच्या वतीनं मनापासून शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. शिवाजी महाराज की जय! भवानी! जय भवानी!
395व्या जयंतीनिमित्त गडहिंग्लजकर सर्व एकवटून रस्त्यावर आले आहेत, त्याबद्दल मला समाधान वाटतंय.
शिवाजी महाराज की.
आदरणीय आमचे नेते, आमचं दैवत, ज्यांनी शाहू फुले आंबेडकरांचा खऱ्या अर्थाने विचार जपला, समतेचा विचार जपला, आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या हस्ते आज या मिरवणुकीचा शुभारंभ झाला. खरोखर मनस्वी आनंद होतो. आज गडहिंग्लज शहर हे भगवामय झालेलं आहे आणि ही मिरवणूक अत्यंत उत्साहीपणे आज गडहिंग्लजमध्ये.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय भवानी.
शिवजयंती जी आहे ती सर्व धर्मीय 12 बलुतेदार 18 पगड जातींना घेऊन जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य जे उभा केलं, हिंदवी स्वराज्याचं उभा केलं, त्याच धर्तीवर गडहिंग्लज शहरातल्या जयंती सर्व धर्मीय सर्व पक्षीय लोकांना एकत्र घेऊन ही जयंती साजरी केली. खरोखर हा अतिशय एक चांगला उपक्रम गडहिंग्लज शहरात शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणाऱ्या गडहिंग्लज आहे, हे पुन्हा एकदा अधोरेखित होतं. या
इतका आनंद व्हायला लागले ना, माझं मुलांचा वेशभूषा बघून इतकं डोळ्यात पाणी यायला लागले. माझ्या मुलांना दृष्टी लागू नये असंच वाटते. असंच पुढच्या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराज भरपूर जिवंत जन्माला येऊ दे असं मी त्या शिवचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की.
सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक.
पार्वती पते हर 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 जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
सालाबादाप्रमाणे शिवजयंती यावर्षी अतिशय उत्साहात पार पडली. सर्व गडहिंग्लजकरांनी, सर्व धर्मीय लोकांनी त्याला साथ दिली. गडहिंग्लज शहरामध्ये एक शिवमय उत्साही वातावरण तयार झालेलं आहे. नामदार मुश्रीफ साहेबांच्या हस्ते मिरवणुकीची सुरुवात झाली. प्रामुख्यानं आमचे उपाध्यक्ष मुकेले सर असतील, कोले सर असतील, युवराज बर्गे असतील, शिवाजी कुराडे असतील, कोले सर असतील, केलवेकर असतील, राजू मांडेकर असतील, वसंतराव मेघेकर असतील, जनगर्जना लई असेल, त्यांनी आम्हाला प्रसिद्धी आणि चांगल्या पद्धतीने साथ दिली, मार्गदर्शन केलं. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं आज हा सोहळा पार पडतोय. आम्ही ऑर्गनायझर म्हणून आम्ही धन्य समजतो. त्याचं कारण असं, गेल्या 50-60 वर्षापासून जी परंपरा जी आहे ती आम्ही खंडित केलेली नाही आहे. आमच्या पूर्वजांनी चालू केलं आहे. त्याच्याकरता सर्व गडहिंग्लजकरांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद दिला. तरुण पिढीला हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समजावा याच्याकरता हे नियोजन आम्ही वर्षाला करतो आणि खरोखर गडहिंग्लजकरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने साथ दिली. जनगर्जनाने आम्हाला चांगली साथ दिली, त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
युगपुरुष राष्ट्र निर्माते श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीची 50 वर्षापासूनची परंपरा या गडहिंग्लज शहराला लाभलेली आहे. या शहरानं सर्व जाती धर्मियांना आपल्यामध्ये सामावून घेण्याचं काम केलेलं आहे. यावर्षी चित्ररथांना दिलेले विषय जे आहेत ते महाराष्ट्र राज्याचे 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीच्या निमित्तानं जे चित्ररथ निघतात त्याप्रमाणे हे चित्ररथाचे विषय दिलेले आहेत. लक्षवेधी ठरते ते क्रिएटिव्ह स्कूलच्या 100 विद्यार्थी विद्यार्थिनींचं झांज पथक. त्या झांज पथकानं गडहिंग्लजकरांची जी खऱ्या अर्थाने उत्स्फूर्तता आहे त्या उत्स्फूर्ततेला चेतना देण्याचं काम केलं. आपल्या कानावर जो स्वर पडतो, साऱ्या जगाची तू विठू माऊली, त्या रणझुंजार महिला ग्रुप महागावच्या महिलांनी श्री विठ्ठल आणि शिवराय यांच्या एकत्वाचं नातं या मिरवणुकीच्या निमित्तानं प्रकट करण्याचं काम केलं.
हे रणझुंजार कला व क्रीडा मंडळ महागाव स्थापन केलेलं आहे. यात महिलांनी शिवरायांनी घालून दिलेले संस्कार पुढे केलेले आहेत. यातून आम्हाला एवढंच समजतं की महिला आता फक्त चूल आणि मूल नाही करणार, तर खरोखरच आज पुढे जाणार आहेत. शिवाजी महाराजांनी जिजाऊंचा वसा आम्ही असाच पुढे चालत ठेवू आणि येणाऱ्या पिढीला घडवू, हेच या संस्कार क्षम्य गाण्यातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. रणझुंजार कला व क्रीडा मंडळ अतिशय सुंदररित्या शिवजयंतीच्या निमित्तानं आज गडहिंग्लजमध्ये उपस्थित राहिलं होतं, त्यामुळं मी धन्यवाद अदा करते गडहिंग्लजकरांचा.
शिवजयंतीच्या सगळ्यांना हार्दिक.
शिवजयंतीला खनगाव अण्णा फाउंडेशन मार्फत इथं अल्प उपहार वाटप केला जातो, पाणी दिले जाते आणि हा उपक्रम आम्ही दरवर्षी केला करतो.
5 वर्षापासून खनगावे अण्णा फाउंडेशनच्या मार्फत आमचे नेते आदरणीय बसवराज उर्फ राजू अण्णा खनगावे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवजयंतीत येणाऱ्या प्रत्येकाला चिक्कीचं आणि पाणीचं मोफत वाटप या ठिकाणी केलेलं आहे.
आपण सर्वांनी स्टेज समोर यायचं आहे.
शिवजयंतीच्या शुभेच्छा.
राजू झुंजार महिला मंडळ महागाव. क्रिएटिव्ह स्कूल यांचं मनापासून अभिनंदन. जनगर्जना लावली यांनी गेले 15 दिवस दिलेल्या प्रसिद्धीचा हा परिणाम आहे की हजारोंच्या संख्येने विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि शिवप्रेमी कार्यकर्ते या मिरवणुकीत सहभागी झालेले आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!